सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. आणि या शुभ मुहूर्तावरती आम्ही देवी लक्ष्मी मातेसाठी तसेच आमच्या घरातील सर्व वाहनांसाठी झेंडूच्या फुलांचे हार बनवणार आहोत. आणि हे हार तयार करण्यासाठी मी बच्चे कंपनींना बोलवलं आहे. तर बघूया चला आम्ही हार कसा बनवतोय तो. आता ही जी गाडी दिसते ना, ही माझी गाडी आहे. मी रोज माझ्या शाळेसाठी जाताना ही गाडी वापरते आणि ही गाडी माझी खूप आवडती गाडी आहे. यानंतर बघा ही बुलट, ही माझ्या मोठ्या मुलाची आहे. त्यानंतर त्याच्या पाठीमागची आहे ती हिरो, ही आमच्या माझ्या मिस्टरांची आहे. त्यानंतर ही फोर व्हीलर जी आमच्या पूर्ण फॅमिलीसाठी आहे. या सर्व गाड्यांसाठी आता मला हार बनवायचे आहेत. तर ह्यांनी हे बाजारातून इतकी सारी फुलं, झेंडूची फुलं ताजी तवानी अशी हार बनवण्यासाठी आणलेली आहेत. आणि मी आता सुरुवात करते. पहिल्यांदा मी काय करणार आहे, इथंच पोर्चमध्ये फ्रेश अशी जागा आहे, इथं हे पांढरं सुती कापड आहे ते अंथरून घेते आणि याच्यावरती फुलं सगळी ओतते, म्हणजे कसं की फुलं खराब होणार नाहीत. तर सगळी झेंडूची फुलं मी या सुती कपड्यावरती ओतून घेतलेली आहेत आणि बघा किती छान ही फुलं आहेत, किती मस्त. आता मी बच्चे कंपनीची वाट बघत आहे, म्हणजे ते येणार आहेत हार करायला. मी बोलवले त्यांना. बघा किती सुंदर फुलं आहेत.
आणि जर ती नाही आली तर मी थोडा वेळ वाट बघणार आहे आणि पट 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 ह्या फुलांचे हार तयार करणार आहे.
हा पिवळा झेंडू आणि हा आहे हा ऑरेंज कलरचा म्हणू आपण, नारंगी कलरचा असा हा झेंडू आहे. हे दोन कलर आम्हाला बाजारात भेटलेले आहेत. त्यामध्ये थोडी आंब्याची पाने वापरून आम्ही हार बनवणार आहोत. आणि याबरोबरच मी या हारामध्ये, या झेंडूच्या फुलांच्या हारामध्ये ही आंब्याची पाने पण वापरणार आहे. ही शेतातीलच आंब्याची पानं आहेत आणि झेंडूची फुलं मात्र विकत आणलेत, कारण आता कसं आहे की घराचं बांधकाम पण चालू आहे, त्यामुळं सगळी घरासमोरची जी झाडं वगैरे फुलांची होती ती काढलेली आहेत, त्यामुळे ही फुलं मात्र विकत आणावी लागली. आणि ही मात्र आहेत आंब्याच्या झाडाची पानं आहेत ही शेतामधील. चला मग हार बनवूया.
तर बघा, दिवाळीच्या पाच दिवसामध्ये झेंडूच्या फुलांना त्याचबरोबर आंब्याच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. ही झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं शुभ मानली जातात. या दोन्हीचा वापर करून मी आता हार बनवणार आहे.
अरे तुम्हाला बक्षीस द्यायचं आहे
काय
काय पण या केल्यावर ठेवायला पाहिजेत ना,
केवढे
मोठी छोटी कशी पण पाहिजे तशी द्यायची. बसा.
केवढं बनवायचं केवढा?
आता मी केला घेऊ इथं, मी बघ केवढा केला आता. हे मोठा केला की नाही शिव, मी आता गाडीला केला घेऊ. उचलून बघ बरं, धर ही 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 घे पहिला. ही तयार केलेलं दाखव मला केवढा आहे. तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळते की नाही सांगा बघू. हां बघू बघू थांब. हां हा मोठ्या गाडीला होतोय की नाही. हां
आता यांनी या हाराचं निरीक्षण केलेलं आहे आणि संकेतनं हार बनवायला घेतलेला आहे.
तू कसल्या फुलांचा करणार आहेस सांग, अनु सांग कसल्या फुलांचा करणार आहेस तू?
अशामध्ये तिथं पहिल्यांदा केसर, इथे केसरी घालायचे आणि इथे पिवळ्या कलर मध्ये.
हां केसरी कलर. हां हां मी आता बघ कसं करायला लागले, केसरी पिवळा मिक्स करायला. अहो किती सुंदर केलाय बघून.
हम्म.
तर एक तयार झालेला आहे. आपण इकडे देऊ. बघू कसा करतोस. काय
हात कॅमेऱ्याच्या आडवा गेला
माझा का त्याचा
त्याचा.
होऊन जात
कट कर की तेवढं.
कट करा
हम्म.
म्हणून तर पोरांना बोलवलं.
हम्म.
झाले आता तीन हार झालेले आहेत.
हां, तू स्वतः केलायस तू, आहे की नाही? हां, जरा व्यवस्थित धर म्हणजे छान दिसते अजून. हां, जरा असं असं हे कर बघू. छान झालं. अनुच तयार व्हायला लागला. संकोच संकोच झाला तयार.
ह्या मुलांना छोटीशी झेंडूच्या फुलांचा हार कसा बनवतात याची आयडिया दिली आणि ते हार तयार करायला लागले आणि सुंदर हार बनवला सुद्धा. आता दुसरा हार अनुचा तयार होत आहे.
हार करणार काय सांग मला पहिले. एक कर की, मोड नाही काय आज? बरं राहू दे. बुलटचा आवाज बघा किती येतोय. ही बुलट आता आमचीच चालली.
आज ओमला मूड नसल्यामुळं तो अजून तर काही हार बनवायला आलेला नाही आहे, पण तो नक्की येणार आहे याची मला गॅरंटी आहे.
आणि माझी अजून एवढी फुलं बाकी आहेत. आता मी एक तोरण करणार आहे.
पण आता अनिकेत आणि संकेत त्यांचं काही काम असल्यामुळे ती सुद्धा आता घरी गेले घरी गेलेली आहेत. मला वाटलं ती बहुतेक आता येणार नाही. आता ओमची बारी आहे इथं मला मदत करायची.
गेली बुलट, गेली बुलट, गेली गेली गेली. सगळ्या गाड्यांना ही चार हार बनवून झालेली आहेत, झालेले आहेत आता हार. आता ही जी राहिलेली फुलं आहेत का नाही, त्याचं मी आता तोरण करणार आहे दारासाठी. इथं कट करायचं, इथं कट कर, इथं कट कर. हे आत्ताच आहे काय? असू दे, असू दे, असा पण छान दिसतोय.
पण ते खालचं धुवायला येत का?
हे आता हे बघा मी आता हे बघा, हे मी आता हे बघा, मी हे आंब्याच्या पानांचं तोरण करते.
चिखल लागलेला ती गंजत या ती तिथं उचलून नाही मग आपण वरनं धुवून आणि खालनं गंज लागणार तिथे.
अशा प्रकारचं आंब्याच्या पानाचं तोरण मी करणार आहे. हे खाली दोन आंब्याची पानं आहेत आणि हे वरती तीन अशा प्रकारे मी लावलेले आहेत आणि मध्ये झेंडूचं फूल.
हा, पावसाळ्यात ह्याच्यात आता अरे आता कळायचं म्हणजे आता काय पाऊस यायला संपलं का नाही, पुन्हा मग लय खालनं लागत नाही.
अशी डिझाईन एक दहा बारा प्रकारे अशा प्रकारची डिझाईन मी तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण तोरण तयार करू.
होय.
आणि इथं तुम्ही बघू शकता हे खिडक्यांना अडकवलेले जे हार आहेत ते मी स्वतः आणि माझ्या शेजारील मुलांनी तयार केलेले आहेत. इतके सुंदर हार आम्ही बनवले आणि ही जी थोडी फुलं राहिली होती ती मी संध्याकाळी सजावटीसाठी वापरणार होते.
झालं आता हे सगळ्या गाड्यांचा हार, एका गाडी सोड राहील.
ही पहिली गाडी आहे माझी बघा. <laughs> है नाही.
आणि हे बघा, हार घातल्यानंतर ह्या गाड्यांचं रूप किती उठून दिसत आहे.